नमस्कार मित्रांनो, मी ऋतुजा, स्वागत आहे तुमचं Oneindia Marathi या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकीवर हरियाणा आणि जम्मू काश्मीर मधील निकालांचा काय परिणाम होऊ शकतो याचा सखोल आढावा घेणार आहोत. सध्या दोन्ही राज्यात भाजप आणि काँग्रेस पुढे आहे. महाराष्ट्रात या निकालांचा काय प्रभाव पडेल याबाबत आपण चर्चा करणार आहोत. हरियाणा आणि जम्मू काश्मीर मधील विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपसाठी यावेळीची लढाई खूप सोपी नव्हती. एक्झिट पोलमध्ये काँग्रेसला मोठी आघाडी मिळणार असल्याचा अंदाज व्यक्त केला गेला होता आणि मतमोजणीच्या सुरुवातीच्या कलांमध्ये काँग्रेसने जोरदार मुसंडी मारली होती. हरियाणामध्ये सुरुवातीला काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळत असल्याचं दिसून येत होतं. मात्र आता भाजपने पुन्हा मुसंडी मारून काँग्रेसला टक्कर दिली आहे. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेसला आघाडी कायम असून भाजपला तिथे मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुकीवर हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निकालांचा काय परिणाम होऊ शकतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात थेट लढत होणार आहे. महाराष्ट्राच्या राजकीय वातावरणात भाजपचं ट्रिपल इंजिन सरकार आणि महाविकास आघाडीच्या लोकप्रिय योजनांमुळे निवडणुकीला वेगळं वळण मिळू शकतं. हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये जर भाजपच्या कामगिरीत घसरण झाली तर महाविकास आघाडीला त्याचा फायदा होऊ शकतो. हा फायदा त्यांना प्रचारात घेता येईल. काँग्रेसचा विजय महाराष्ट्रातील काँग्रेस कार्यकर्त्यांना नक्कीच ऊर्जा देणारा ठरेल. हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुकीत रोजगार, शेतकरी प्रश्न आणि डबल इंजिन सरकारच्या वचनांची पडताळणी महत्वाचे ठरले. महाराष्ट्रातही हेच मुद्दे चर्चेत आहेत. बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या आणि मराठा आरक्षण, भाजपची सत्ता असताना राज्यात लाडकी बहीण योजना आणि इतर मंडळांच्या घोषणा आघाडीवर आहेत. मात्र मतदारांचा मूड जर विरोधी पक्षांकडे झुकत असेल तर भाजपसाठी महाराष्ट्रात तिसऱ्यांदा सत्ता स्थापन करण्याचं मोठं आव्हान समोर असणार आहे. भाजपच्या प्रचारात एकंदरीत डबल इंजिन सरकारची कामगिरी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाचा मुद्दा महत्वाचा आहे. परंतु हरियाणा आणि जम्मू काश्मीर मधील निकाल जर पक्षाच्या अपेक्षेनुसार नसतील तर महाराष्ट्रात भाजपला आपल्या प्रचाराची रणनीती बदल करावा लागेल. स्थानिक पातळीवरील नेत्यांची भूमिका, त्यांच्या जनदारांचं महत्त्व आणि सामाजिक मुद्द्यांवर विशेष लक्ष देणं आवश्यक आहे. संपूर्ण भारतात होणाऱ्या विधानसभा निवडणुकांचा एकमेकांवर परिणाम होतोय हे आपण पाहतोय. हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये जर काँग्रेसला यश मिळालं तर त्याचा महाराष्ट्रात काँग्रेससाठी मोटिवेशनल इफेक्ट होऊ शकतो. महाविकास आघाडी याचा प्रचारात जोरदार वापर करू शकते आणि सत्ता स्थापन करण्यात प्रयत्न करू शकते. दुसरीकडे भाजपला जर यश मिळालं तर महाराष्ट्राच्या मतदारांवर त्याचा काहीसा परिणाम होऊन भाजपला फायदा होऊ शकतो. त्यामुळे राजकीय पक्षांना कल पाहून रणनीती बदलावी लागणार आहे. तर मित्रांनो, हरियाणा आणि जम्मू काश्मीर मधील निकालांचे महाराष्ट्रावर मोठे परिणाम दिसू शकतात.
आगामी काळात महाराष्ट्रातील राजकारणातील नाट्य कसं उलगडतं हे पाहणं अत्यंत रोचक असणार आहे. तुम्हाला आमचा कार्यक्रम कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांचा सखोल आढावा घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.